नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
म्हैसाळच्या पाण्यासाठी जत पूर्व भागात तीव्र जन आंदोलन उभारणे काळाची गरज- तुकाराम बाबा. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही आपणास पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे, हे आमचं दुर्दैव आहे. यास जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील जी वंचित पासष्ट गावे आहेत त्या प्रत्येक गावात म्हैसाळचे पाणी मिळालेच पाहिजे. म्हैसाळच्या पाण्यासाठी जनरेटरची गरज असून जत पूर्व भागात त्यासाठी तीव्र आंदोलन उभारणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन केले. जत तालुक्यातील संख येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा येथे Chaitanya India in credit private limited कंपनीच्या वतीने खास मुलांसाठी वॉटर फिल्टर देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज बोलत होते. यावेळी कंपनीचे जत युनिटचे व्यवस्थापक आनंद पंचनमाळे, कवठेमहांकाळ युनिटचे व्यवस्थापक अमित मोरे, शाखा व्यवस्थापक अण्णासो सावंत, शिवाजी वाघमोडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कुमार बिराजदार यांच्यासह पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना तुकाराम बाबा यांनी शासन प्रशासनाने पाण्यासाठी जतकरांची कशी चेष्टा लावली आहे हे उदाहरणासह सांगितले. वर्षानुवर्ष पाणी देणारच असे आम्हाला सांगण्यात येत होतं, पण प्रत्यक्षात ज्यावेळी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून आम्ही संख ते मुंबई पायी दिंडी काढली त्यावेळी आम्हास थेट लेखी आश देण्यात आले की जतला द्यायला पाणीच शिल्लक नाही. ऐतिहासिक पायी दिंडीनंतर जतकरांना आमच्या आंदोलनानंतर कळले की पाणीच शिल्लक नाही, पाणीच शिल्लक नव्हते ही वस्तुस्थिती असताना आम्हास पाणी देण्याचं आश्वासन देण्यात आलं हे जनतेनं लक्षात घ्यावं. पाण्यासाठी श्रेयवाद नको तर पाणी आलं पाहिजे, यासाठी सर्वांनी एकसंघ लढा दिला पाहिजे. पाण्याच्या या लढ्यात आपण श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून कार्यरत असून आपणही सहकार्य करावे असे आवाहन केले. Chaitanya India in fin credit private limited कंपनीच्या वतीने खास मुलांसाठी वॉटर फिल्टर दिल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कुमार बिराजदार यांनी कंपनीचे आभार मानले. यावेळी बोलताना कंपनीचे आनंद पंचनमाळे, अमित मोरे, अण्णासो सावंत यांनी कंपनीचे कार्य सांगितले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.